गोपाल कृष्ण भगवान की जय. मैत्रिणींनो, तुमच्यासाठी मी जात्यावरच्या ओव्या म्हणत आहे. हातात विठी दांडू, बगलेला मारी गाडा, येणाऱ्याला रस्ता सोडा, येणाऱ्याला रस्ता सोडा. बगलेला मारी गाडा, बाळकृष्णाला ग माझ्या येणाऱ्याला रस्ता सोडा, येणाऱ्याला रस्ता सोडा. माझ्या ग अंगणात सरूच झाड मोठ कृष्णा, तुला झाली दृष्ट कृष्णा, तुला झाली दृष्ट. सरूच झाड मोठ, बाळकृष्णाला ग माझ्या कृष्णा, तुला झाली दृष्ट कृष्णा, तुला झाली दृष्ट. हे ग रस्त्यानं खेळतो, रस्त्याचा खेळ मोडा, भुकेल्याला घरी धाडा, भुकेल्याला घरी धाडा. रस्त्याचा खेळ मोडा, बाळकृष्णाला ग माझ्या भुकेल्याला घरी धाडा, भुकेल्याला घरी धाडा. पाळण्याची ही ग दोरी वाजती करा करा, बाळ निजला दुपारा, बाळ निजला दुपारा. वाजती कर करा, यशोदा माई ही सांगे, बाळ निजला दुपारा, बाळ निजला दुपारा. हे ग येताना जाताना पाळण्याला मारी लाथ, राक्षसाचा केला नाश, राक्षसाचा केला नाश. पाळण्याला मारी लात बाळकृष्णाने ग माझ्या, राक्षसाचा केला नाश, राक्षसाचा केला नाश. गोपाळ कृष्ण भगवान की जय.